नमस्कार पपई उत्पादक शेतकरी मित्रांनो, समोर तुम्ही हा प्लॉट बघताय, याची लागवड तारीख सतरा एप्रिल आणि हा प्लॉट आपल्या गायडन्समध्ये आहे. ए टू झेड गायडन्स आपलं चालू आहे मित्रांनो. इथं डबल लेटरल आहे. तुम्हाला मी आता सेटिंग पण दाखवतो. ही पाहू शकता मित्रांनो, एकदम बुडापासून सेटिंग स्टार्ट आहे. पण मित्रांनो, या प्लॉटमध्ये एक दिक्कत अशी आलेली आहे की तुम्हाला दाखवतो मी, तणांचा प्रादुर्भाव खूपच जास्त प्रमाणात झाला होता इथं. तर मित्रांनो, आपण इथं तणनाशकाचा स्प्रे घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण स्वीप पॉवर घेतलेलं होतं. प्रति पंधरा लिटर पाणीसाठी आपण स्वीप पॉवरचा वापर केलेला आहे शंभर एम एल. आणि एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची मित्रांनो, स्प्रे काढण्याच्या टायमाला फक्त बुंद्यावर नको उडला पाहिजे स्वीप पॉवर, नाही तर मित्रांनो बुंदा डॅमेज करू शकतो. खूपच हायली इफेक्टिव्ह तणनाशक आहे, म्हणून फक्त एवढी दक्षता घ्यायची आणि बिलकुल तुम्ही बिंदासपणे स्प्रे काढू शकता. त्याच्याने मित्रांनो सेटिंगवर काही प्रादुर्भाव होत नाही. तुम्हाला सेटिंग पण दाखवतो, ही पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आपलं प्रायव्हेट गायडन्स पाहिजे असेल तर नक्कीच आपल्याला डी एम करा, तुम्हाला आपण प्रायव्हेट आपण गायडन्स पोचवू. आणि आपल्या अकाउंटला जास्तीत जास्त मित्रांनी फॉलो करा, कारण की रेग्युलरली पपई आणि केळीची रेग्युलरली माहिती येणार आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय किसान, जय भारत.